पुरंदरचे आमदार विजय शिवतारे यांनी आज एका अपघातग्रस्त तरुणीची मदत केलेली आहे. अ, विजय शिवतारे हे पुरंदर किल्ल्यावरून छत्रपती संभाजी महाराजांचे जयंती उत्सव साजरा करून सासवडकडे निघाले असता नारायणपूर मार्गावर अ, ही तरुणी अपघातग्रस्त झाली होती. एका मोटरसायकलचा अपघातात ही तरुणी अ, गंभीर जखमी झाली होती आणि यानंतर विजय शिवतारे यांनी स्वतःच्या गाडीतून अ, ही तरुणी ही दवाखान्यापर्यंत पोहोचवलेली आहे. अपघातामध्ये या तरुणीला गंभीर इजा झाली होती, मात्र विजय शिवतारे यांनी तातडीने थांबून त्या ठिकाणी त्या तरुणीची मदत केलेली आहे. विजय शिवतारे यांच्याबरोबर त्यांचे कार्यकर्ते देखील यावेळेस मदतीला आले होते आणि एका गंभीर जखमी झालेल्या तरुणीला विजय शिवतारे यांनी तत्परता दाखवत अ, तिला सासवड येथील रुग्णालयात दाखल केलेलं आहे. विजय शिवतारे यांच्या या कृतीचं पुरंदर तालुक्यातून सध्या कौतुक होताना पाहायला मिळतं आहे. विजय शिवतारे यांनी या तरुणीची मदत करत तिला सुरक्षितपणे पुन्हा हॉस्पिटलमध्ये पोहोचवलेले आहे आणि त्यामुळंच विजय शिवतारे यांच्या या कामाचं किंवा समयसूचकतेचं नागरिकांकडून कौतुक होताना पाहायला मिळतं आहे.